नमस्कार, बीड प्रहार लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहू शकता की ही जी परिस्थिती आहे ती बीड पिंपळनेर हा जो रस्ता आहे त्या ठिकाणची परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणात नदीला या ठिकाणी पूर आल्याने या ठिकाणची जी वाहतूक आहे ती पूर्ण खोळंबलेली आहे. हे पाहू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी जे पूरची परिस्थिती आहे ते पाहण्यासाठी जमलेले ग्रामस्थ आहेत. हे जे नदीपात्र आहे ते पिंपळनेर येथील हे नदीपात्र असून या ठिकाणी आहे ते कशा प्रकारे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. या ठिकाणचा जो असणारा पलीकडच्या गावांचा जो संपर्क आहे तो पूर्ण तुटलेला आहे आणि हे पाहू शकता की कशा पद्धतीची पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या ठिकाणी जो पूल आहे तो पूल पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे लाईटचे जे पोल आहेत ते लाईटचे पोल देखील पूर्ण वाकले असल्याने विजेचा देखील प्रश्न आता या ठिकाणी निर्माण होणार आहे. सध्याची जी परिस्थिती आहे ती खूप भयंकर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पूर परिस्थिती सर्वत्र निर्माण झालेली आहे. हे पाहू शकता की पाण्याचा प्रवाह कशा पद्धतीने चालू आहे ते. ह्या ठिकाणी जे आहे ते आपण या तारा पाहू शकता की पूर्ण जे आज इथला जो पूल आहे तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि या नदीच्या कडेला जो लाईटचे पोल आहेत ते पोल देखील पूर्ण वाकल्याने हे जे तारा आहेत ते तारा पूर्ण आता खाली येत आहेत. आणि आपण बारकाईने जर पाहिलं तर त्या ठिकाणी जे आहे ते वडाचं झाड दिसतं, त्या वडाच्या झाडावर पूर्ण पोल आहे तो लाईटचा तो ते पूर्ण पोल त्या ठिकाणी टेकलेला आहे आणि त्यामुळे काही वेळातच शक्यतो ते पूल तो जो पोल आहे तो कोणत्याही परिस्थितीमध्ये खाली येऊ शकतो. सध्याची जे लाईव्ह दृश्य तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं त्या ठिकाणी जे आहे ते पोल पूर्ण वडावर टेकलेला आहे. ते वडाचं झाड आहे त्या ठिकाणी. ही परिस्थिती प्रचंड प्रमाणात निर्माण झालेली आहे. ते आजूबाजू जे आहे ते शेतकऱ्याचे जे शेतीचं क्षेत्र आहे त्या शेतीच्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे पाणी गेलंय, त्या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. ही परिस्थिती पाहू शकता कशा पद्धतीने एक या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, ते ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही पूर परिस्थिती पाहण्यासाठी जमलेले आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी लाईव्हमध्ये अनेक जण विचारतात की हे कोणत्या गावची परिस्थिती आहे, परंतु ही बीड तालुक्यातील पिंपळनेर या ठिकाणची ही परिस्थिती आहे. पिंपळनेर येथील नदीपात्रातील अशी अवस्था झालेली आहे. हे पाहू शकता, पूल जे पूरजन्य जी परिस्थिती आहे ती पिंपळनेर गावची ही परिस्थिती आहे. अनेक जण विचारताय कोणतं गाव आहे, हे पिंपळनेर आहे आणि पिंपळनेर येथील ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता हे पिंपळनेर येथील जे आशापूर्व गणपती मंदिर आहे, त्या गणपती मंदिराच्या पश्चिमेला जे नदीपात्र आहे त्या नदीपात्रामध्ये हे असं पद्धतीचा पूर आलेला दिसतोय आपल्याला. पूर्णतः वाहतूक ठप्प झालेली आहे, अनेक गावचा संपर्क तुटलेला आहे. आणि या ठिकाणी जो असणारा जो पूल आहे, हा जो रस्ता येतोय ते राज्य रस्ता 232 जे लोखंडी सावरगाव ते पाडळसिंगी हा जो रस्ता आहे तो रस्ता आहे. आणि या रस्त्यावर असणारे जे पूल आहे ते पूल होणं गरजेचं होतं, परंतु अद्यापही ते पूल न झाल्याने हे असा संपर्क तुटत आहे, अशी पूर परिस्थिती निर्माण होत आहे आणि त्यामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय.
उधर उधर घुसो, इधर इधर.
पाहू शकता परिस्थिती कशा पद्धतीने आहे.
शायद जाने का था.
आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाने देखील गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी जे तरुण आहेत ते हुल्लडबाजी करू शकतात. पुराची परिस्थिती असल्यामुळं नाहक विनाकारण कोणाचं दुर्घटना एखादी घडू नये यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. पोलीस प्रशासनाने देखील या ठिकाणी गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. अनेक जण विचारतात कुठलं गाव आहे, पिंपळनेर, बीड तालुक्यातील पिंपळनेर हे गाव आहे आणि या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.